पश्चिम रेल्वेच्या jogeshwari स्थानकातील हे शौचालय साधारण करोना काळापासूनच ते बंद आहे. येथे प्लॅटफॉर्मच्या छपराचं काम सुरू असल्याने ते बंद असल्याचं कामगार सांगतात. बंद शौचालयामुळे स्थानकात ये जा करणाऱ्या प्रवाशांची, विशेषतः महिलांची मोठीच गैरसोय होत आहे. याबाबत स्थानक प्रबंधक शंभू दयाल यांना विचारलं असता ते म्हणाले, शौचालय करोना काळापासून बंद आहे. नवीन कंत्राटदाराची नियुक्ती करण्यात आली असून दुरुस्तीचं कामही सुरू आहे. लवकरच शौचालय सुरू होईल. jogeshwari हार्बर रेल्वे स्थानकावरही एक शौचालय आहे, मात्र त्याचीही अवस्था फार चांगली नाही. इथल्या खिडक्यांच्या काचा तुटल्या आहेत. महिलांच्या शौचालयासमोरच इथले पुरुष कर्मचारीही झोपलेले असतात. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचाही प्रश्न उभा राहतो. रेल्वे प्रवासासाठी दरवर्षी हजारो रुपये खर्च करणाऱ्या प्रवाशांना शौचालयासारखी प्राथमिक सुविधाही चांगली मिळू नये हे दुर्दैवच. नमिता धुरी, lokmatmumbai, jogeshwari.